म्हसवड पोलिसांची पुन्हा एकदा धडक कामगिरी. चंदन चोरी करणाऱ्या दोघांना अवघ्या दोन तासात अटक, एक लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. धामणी तालुका माण येथील शेतातून चंदनाची झाडं चोरणाऱ्या दोघा चोरट्यांना अवघ्या दोन तासात अटक करून एक लाख दहा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत म्हसवड पोलिसांनी पुन्हा एकदा आपल्या कार्यक्षमतेची छाप पाडली आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी केली असून या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. धामणी येथील समाधान नागरगोजे यांनी त्यांच्या शेतातील चंदनाची झाडं चोरीस गेल्याची तक्रार म्हसवड पोलीस ठाण्यात दाखल केली होती. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता तीनशे तीन दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा घडल्यानंतर केवळ दोन तासात पोलीस तपास पथकानं दोघा संशयित आरोपींना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी चोरीची कबुली दिल्यानंतर त्यांच्या ताब्यातून एक लाख दहा हजार चारशे रुपयांची चंदनाची लाकूड, करवत, चोरीसाठी वापरलेली मोटरसायकल आदी साहित्य जप्त करण्यात आले. अटक केलेले आरोपी उमाजी उत्तम चव्हाण राहणार लोधवडे, तालुका माण, जिल्हा सातारा, प्रमोद अण्णा धोत्रे राहणार नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा. सदर आरोपींना पोलीस कोठडीसाठी न्यायालयात हजर करण्यात आले. या प्रकरणाची कसून तपास करणारे अधिकारी ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील अधिकाऱ्यांनी केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, शहाजी वाघमारे, देवानंद खाडे, राजेंद्र कुंभार, संजय अस्वले, विनोद सपकाळ, श्रीकांत सुद्रिक, राहुल थोरात, संतोष काळे, महावीर कोकरे त्यांच्या या जलद व अचूक कारवाईमुळे स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झाले असून पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.